नमस्कार मित्रांनो, मी Akshay Tak तुमचं पुन्हा एकदा माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत करतो. बऱ्याच दिवसानंतर मी हा ब्लॉग टाकतोय, कारण काय आहे की मला वेळ मिळतच नाही हे टाकायला. आणि ॲक्च्युअल मी माझ्या मित्राच्या मोबाईलमध्ये बरेच ब्लॉग शूट केलेले आहेत, त्याचा आयफोन आहे, तर माझ्याकडे अजून आयफोन नाही, मी ते घेणार आहे. तर तुम्हाला <laughs> तर तुम्हाला मी सेट दाखवतो. आता पाऊस चालू आहे, खूप सारा पाऊस चालू आहे, तरी पण आम्ही इथे आउटडोअर शूटिंग करू शकतो. पावसात, या पावसात सुद्धा आउटडोअर शूटिंग होऊ शकते. ते कशी तुम्हाला दाखवतो. आता मग मंजिरीचं घर दाखवतो. या साईडला हे आमची पंढरपूरमधली गल्ली आहे. ही आमची विठ्ठल चहावाला दिसला. हे झेरॉक्सचं दुकान, झेरॉक्सचं दुकान सिद्धी झेरॉक्स, पण आतमध्ये झेरॉक्स वगैरे काहीच नाही आहे. असंच एक जस्ट रँडम शूटिंगचं सामान ठेवलेलं आहे. तर हे सगळं सेट आहे. तर तुम्हाला दाखवतो पावसात आम्ही कुठं शूटिंग करतो. खाली तळ आहे, हळूच ये, हळू ये, नाही तर आपला व्हॉट्सअप व्हिडिओ व्हायचा. <laughs> तर हे बघा, हे हे आमची कॉस्ट्युमची खोली आहे. इथं आमचे कपडे वगैरे, इस्त्री वगैरे सगळे तयार होतात. आणि हे आमचे मेकअप दादा आहेत. <laughs> आणि इकडं आमच्या मेकअप रूम आहे जिकडं आम्ही बसतो. तर हे आहे पंढरपूरच्या स्टाईलचा हा दरवाजा आहे. हा उघडला, या इकडं या. हे आमचे सुदेश सर आहेत. <laughs> आणि हे आउटडोअर आहे, मंजिरीच्या घराच्या बाहेरचं आउटडोअर आहे हे. तर इथे आउटडोअरमध्ये आम्ही शूटिंग, मला पाऊस, मी भिजत नाही आहे पावसात. आणि ॲक्च्युली हे घराच्या बाहेरची बाजू आहे, तरी पण मी भिजत नाही आहे, कारण वर बघा <laughs> हे सगळं कोटिंग केलेलं आहे, त्यामुळं पावसाचा इथं प्रश्नच येत नाही. फक्त आवाज, मोठा आवाज येण्यासाठी मग माईक वगैरे, साऊंड सिस्टीम वगैरे करतात. तर हे मंजिरीच्या अंगणातला भाग आहे, बाकी तुम्ही तर बघितलेलंच आहे. आपण मंजिरीचं घर बघूया. हे आहे शिरीष यशवंत सरदेशमुख, उमा शिरीष सरदेशमुख. तर हे त्यांचं घर आहे. तर तुम्ही घरात या. तर हे घर आहे, हा हॉल आहे. दिखा दूंगा बॉस, आ जाओ. <laughs> तर हे आहे पंढरपुरातलं घर. तुम्हाला वाटत असेल की रायाच्या डेनमधले ही इथे काय करते, यांनी लोकांना मारायसाठी आम्ही यूज करतो, पण हे ॲक्च्युली लागत नाही आहे, <laughs> बिलकुल लागत नाही आहे. पण आपण मारताना आम्ही असं हे करतो, लागतच नाही. इकडे सूरज, हा सूरज आहे, आमचा मित्र आहे. आता मी याला मारतो, भाई लागलं तर सांगा. लागलं नाही? लागलं काही?
नाही लागत आहे.
हे बघ आता, हे बघ,
नाही लागत आहे, प्लॅस्टिक आहे.
प्लॅस्टिक आहे, पण ते दिसतं शूटिंगमध्ये की बापरे काय मारतोय, वा. आमचा हा मित्र आहे जो शूटिंग करतोय, तो दाखवतोय, त्याला लागलेलं आहे सध्या. हे बघा, <laughs> ते पण शूटिंगमध्येच लागलेलं आहे. याचं नाव पण अक्षयच आहे. हे शूटिंगमध्ये लागलेलं आहे. इकडे उजेड हे बघा, ही त्याची पूर्ण जखम बनवलेली आहे. ते टाके पडलेले ओरिजिनल आहे बरं का, ते इग्नोर करा. <laughs> बाय. तर अक्षय पकड. सो हे असंच पडलेलं आहे इथं शूटिंगमधलं, सहज म्हणून दाखवलं. आता हे आहे भिंत, तो सिमेंट कॉन्क्रीटची वगैरे भिंत असेल असं तुम्हाला वाटत असेल ना, <laughs> तर हे प्लायवूड आहे. तर मंजिरीच्या घराच्या आतली बाजू आता नाही दाखवू शकत, कारण की आतमध्ये खूप अंधार आहे. तर आतमध्ये अशीच खोलीसारखी खोली, दुसरी खोली दाखवतो मंजिरीची. तर चला, हा एक हॉलचा भाग आहे. आता इथून मंजिरी पळत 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 तिच्या रूममध्ये जाते, वरच्या रूममध्ये. हां, तर तुम्हाला तिच्या वरच्या रूममध्ये घेऊन जातो. चला, हा जिना आहे. इथून जर का मंजिरी किंवा कोणी निखिल वरती आला तर इथं डेड एंड आहे, इथे काहीच नाही आहे. हे हा जिना शोचा आहे. तर इथून गेल्यानंतर इथे शॉर्टकट होतो आणि डायरेक्ट खोलीत गेलेली मंजिरी दाखवतात. तर ते तुम्हाला घर दाखवतोय. तर हे आहे किचन, आणि हे किचन इतकं मोठं आहे, हे किचन खूप मोठं आहे. इथं दुसरे दोन किचन दाखवू शकतो. हे एका फॅमिलीचं किचन, हे वेगळं फ्रीज आहे. हे दुसऱ्या फॅमिलीचं किचन दाखवू शकतो. हे खूप मोठ्या साईजचं आहे. इथं कॅमेरे वगैरे ठेवावं लागतात, काही ट्रॉली वगैरे, बरेचसे इन्स्ट्रुमेंट, लाईट्स वगैरे ठेवावं लागतात. त्याच्यामुळं हे आहे. हे सर आमचे आराम करतायत, <laughs> करू दे आराम. शूटिंगमध्ये खूप काम असतं, खूप कष्ट असतात, म्हणून एखाद्या दिवस असं आराम करतात. हे बघा, मंजिरी पळत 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 त्या जिन्यामध्ये आली ना वरती, तर ही तिची वरची खोली आहे. आता नंतर ही सेट करतात, ह्या पलंग इथं ठेवतात, त्याच्यावर गादी बिदी टाकतात, व्यवस्थित सेट करतात. मग हे असं वाटतं की ती वरच्या खोलीत आलेली आहे. ॲक्च्युली इथून बाहेर निघल्यावर काय आहे, तर परत मंजिरीच्या घराच्या बाहेर आपण आलेलो आहे. परत हाच बाहेरचा भाग आहे, तिकडं ती मोरी आहे. त्या साईडला सगळे आमच्या मेकअप रूम्स आहेत, पण त्या कॅमेऱ्यामध्ये येऊ नये म्हणून त्या कवर्ड केलेले आहेत. ते पण तुम्हाला दाखवतो मेकअप रूमसुद्धा. आता सध्या आतमध्ये या, त्या बॅक साईडला काय आहे ते दाखवतो. तर हे मंजिरीच्या घरातून बाहेर आलो आणि हे बघा, हा रायाचा अड्डा आहे ॲक्च्युअल. म्हणजे इथे रायाच्या अड्ड्याचं एक्सटेरियर शूटिंग इथं होतं. तर हा आम्ही आतून बाहेर मंजिरीच्या घरातून येतो, मंजिरीच्या घरातून बाहेर येतो आतून. <laughs> फंबल झाला. <laughs> मंजिरीच्या घरातून बाहेर आलो तरी पण बाहेरचा सीन दाखवतात, ते रायाचं घर असतं. आणि तिकडं आमचं मंदिर आहे. आता पावसात मी काही जात नाही तिकडं. त्या मंदिरामध्ये देवच नाही आहे, त्या मंदिरामध्ये देवाची मूर्तीच नाही आहे. स्टोरीप्रमाणे ज्या देवाचं मंदिर आपल्याला दाखवायचं असेल त्या देवाला बोलवायचं आणि ती त्या देवाचं मंदिर होऊन जाईल. <laughs> तर अशा प्रकारे आहे. आता तुम्हाला काय दाखवायचं, हां तुम्हाला मेकअप रूम दाखवतोय. पावसात तिकडं शूटिंग चालू आहे, मंजिरीच्या दुकानाचं शूटिंग चालू आहे. ते कवर्ड आहे सगळं, आतमध्ये शूटिंग चालू आहे मंजिरीच्या दुकानाचं. तर तिकडं मी तुम्हाला आता नाही घेऊन जात, नंतर मंजिरीचं दुकान मी ॲक्च्युली दाखवलेलं आहे, परत कधी दाखवेल तुम्हाला.
आणि मेकअप रूममध्ये जाऊयात आपण. चला. ये किती सबस्क्रायबर झाले? <laughs> अजून काहीच नाही. तर दादा अजून आराम करतायत, त्यांना आराम करू द्या, खूपच थकलेले आहेत. <clears throat> तर चला. हा ते दरवाजा दाखवला का आपण डुप्लिकेट? नाही ना? या इकडं, इथूनच ये. <laughs> कोणती कोणती बॉटल? हा, हे आम्ही ड्रिंक जेव्हा करतो तेव्हा ही बाटली वापरतो. यात ॲपी फीज भरलेलं आहे किंवा कधी कधी चहा भरलेला असतो, त्यामुळे आम्ही पितोय असं समजू नका, पिताना खरंच पितोय. आणि एखाद्या ठिकाणी हे दरवाजा आहे किंवा खिडकी दाखवायची असेल एखाद्या भिंतीमध्ये किंवा पलीकडचं काही दिस आपल्याला लपवायचं असेल, हाईड करायचं असेल तर हे ठेवू शकतो. पोर्टेबल खिडकी दरवाजा आहे, इथून कुठंच जाता येत नाही, फक्त ते शोचं दिसतं मागं, बाकी काही नाही. तर चल मेकअप रूममध्ये जाऊ इकडून आता. सो आपण परत बाहेर आलेलो आहे. पाऊस सुरूच आहे, पाऊस चालूच आहे. हे मंजिरीच्या घराच्या बाहेरचा भाग आहे. पाऊस सुरू असला तरी इथं आम्ही आउटडोअर शूटिंग करतो. आणि आता तुम्ही मेकअप रूममध्ये आपण जाऊयात. ही आपली मेकअप रूम आहे. अरे बापरे, इथं पोलीस आलेले आहेत. <laughs> तर आता इथं आम्ही बसतो, इथं जेवण वगैरे करतो, मेकअप करतो आणि आराम करतो. झोप आली तर इकडं झोपतो. अशा बऱ्याचशा मेकअप रूम आहे प्रत्येकाच्या, बऱ्याचशा मेकअप रूम आहे, त्या बाहेरून काही दिसत नाही. आता आपण डंकीला भेटायला येऊयात. हे आहे आमचा डंकी. तर हा खूप अभ्यासू आहे, खूप अभ्यास करतो आणि वाचत राहतो वाचत राहतो आणि चांगलं करायचा प्रयत्न करतो. तर म्हणजे खूप परफेक्ट आता सध्या अजून नाही आहे ना तो, त्यामुळे तो प्रयत्न करतोय की मी कसं अजून चा अजून चांगलं कसं करेल याचा त्या त्याच्याकडे जिद्दीने तो प्रयत्न करत असतो.
इज्जत काढली. ठीक आहे, कंटिन्यू.
त्यामुळं प्रयत्न कोशिश करने वाले की कभी हार नाही होती. त्यामुळं डंकी खूप चांगलं काम करेलस. मी काय म्हणतो की कसा आहेस तू, काय म्हणणं आहे तुझं?
मी सध्या मी चांगला आहे. हां, मी चांगला आहे. माझ्या आई म्हणते मी लाखात एक आहे.
अरे वा वा वा, क्या बात आहे.
हो. आणि ही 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 माझी बॉटल आहे आणि ही माझ्या डिफिकल्टची बॉटल. हे माझे दोन मोबाईल आहेत आणि हे माझे कानातले हेडफोन आहे.
तर मी ह्याचा मोबाईल वापरत असतो. आयफोन मी काही अजून घेतला नाही. बायकोला फिफ्टीन प्रो मॅक्स घ्यावा लागला होता मला, <laughs> त्यामुळं माझं बजेट संपलं होतं. मी घेईल आता. तर याच्या फोनमध्ये मी ब्लॉग बनवत असतो. हा आहे फिफ्टीन नॉर्मल, पण याच्यात चांगलं शूटिंग होतं.
हो.
माझे बरेचसे ब्लॉग याच्यामध्ये अडकलेले आहेत एडिटमध्ये.
आणि आम्ही बरेचसेच ब्लॉग ह्याच्यामधून शूट केलेत आणि ते आम्ही पोस्ट पण केले.
हो हां, तर मग आता लवकरच चांगले चांगले ब्लॉग टाकायचा प्रयत्न टाकणारच आहे, प्रयत्न काय. तर डंकी thank you, तुझा अभ्यास कर.
आणि दुसरी गोष्ट की तुम्ही खरंच खूप सारं प्रेम देत आहे मालिकेसाठी आणि आम्ही बघतोय, आम्हाला असं खूप सारे एस एम एस येतात की तुम्ही खूप छान करताय. आणि शक्यतो आज एका एका असं फॅनने आम्हाला सांगितलं की तुमचं जे बॉन्डिंग आहे ते डंकी डिफिकल्ट राया यांचं खूप असं सीन बघताना लोकांचं मन असं भरून येतं, म्हणजे थोडं डोळ्यातून पाणी येतं. तर ते इमोशन त्याची आमच्या त्याच्यात आत्ता नाही, हे आत्ता पण आहे आणि हे पडद्याच्या पाठीमागे राहणार, हमेशा राहणार आहे. तर आम्ही खूप चांगले आहोत आणि खूप खूप चांगलं आहे रे हा मुलगा यार, खरंच.
Thank you thank you.
हां, पप्पी घ्यायचे
<laughs> तो तिकडून सांगतोय पप्पी घे पप्पी घे. <laughs> इतका मार खाशील ना, आधीच मार खाल्लेला आहे.
पट्टी लावली बरोबर मॅचिंग होईल.
<laughs> तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा.
आणि महत्त्वाचं म्हणजे कमेंट करा की तुम्हाला आमची मैत्री कशी वाटली आणि आम्ही काय करतोय, आणि चुकीचं असेल जर तुम्ही सांगा की तुम्ही असं नाही असं करा, तर आम्ही खरंच प्रयत्न करतो. ओके, सो जय हिंद, जय महाराष्ट्र.
ओके, तर तुम्ही मी नक्की व्हिडिओ टाकायचा, मी प्रत्येक ब्लॉगमध्ये म्हणतो की मी रोज व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करेल एक दोन दिवसाला तरी फ्रिक्वेंटली. पण आता तुम्ही ट्यून राहा, सबस्क्राईब करा. मी रोज व्यवस्थित, रोज नाही तीन चार दिवसाला एकदा, पाच सहा दिवसाला एकदा तरी एक ब्लॉग मी नक्की टाकत जाईन. सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you very much. Bye bye.